ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नवले ब्रिज परिसरामधील वाढत्या अपघातांनी नागरिकांचा संताप आता शिगेला पोहोचलाय. नरेगाव नवले येथील ग्रामस्थांनी प्रतिकात्मक दशक्रिया विधी करून प्रशासनाच्या विरोधामध्ये जोरदार हल्लाबोल केला. अपघातांमध्ये मृत झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करत राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाच्या निष्क्रियतेच्या विरोधामध्ये ताशेरे ओढण्यात आले आहेत. आंदोलनाचं नेतृत्व सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी केलंय. तर यावेळी निलेश दमिष्टे तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेखा दमिष्टे, काँग्रेसच्या नेत्या अर्चना शहा यांच्यासह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ या ठिकाणी हजर होते. गेल्या काही वर्षांपासून नवले ब्रिज हा डेथ स्पॉट बनला आहे असा आरोप ग्रामस्थांनी केलाय. रस्त्याची खराब अवस्था, व्यवस्थापनाचा अभाव आणि वाढत्या वाहतुकीकडे झालेल्या दुर्लक्षामुळे मृत्यूची साखळी काही थांबत नाहीये असा आरोप मोरे यांनी केलाय. या दरम्यान अपघातामध्ये प्राण गमावलेल्या कैलासवासी दत्तात्रय दाभाडे, शांता दाभाडे, स्वाती नवलकर, मोक्षिता रेड्डी आणि धनंजय कोळी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. मोरे यांनी प्रशासनाला दिलेला इशारा हा चांगलाच चर्चेमध्ये आहे. पंधरा दिवसांमध्ये कोणतीही ठोस कारवाई झाली नाही तर नवले रोड आम्ही स्वतः खोदून बंद करू. नागरिकांच्या जीवाशी चाललेलं खेळणं थांबलं पाहिजे. नवले ब्रिज परिसरामधील अपघातांना आळा घालण्यासाठी प्रशासन काय पावलं आता उचलतंय याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय.
प्रशासनाला आमच्यासाठी आज संपलेला आहे आणि त्यांच्या आत्म्यास सद्गती मिळो याच्यासाठी म्हणून हा दशक्रिया विधी आहे. गेली दहा पंधरा वर्षापासून इथं सातत्याने अपघात होत आहेत, नाहक बळी इथं जात आहेत, शंभराच्या आसपास आतापर्यंत इथं बळी गेलेले आहेत आणि कारण नसताना लोक इथं मृत्युमुखी पावत आहेत. आपल्या घरी जाण्यासाठी कुठून बाहेर गावावरून आलेले असे लोक ज्यांना माहितीही नाही, मृत्यूची कल्पनाही नाही, काही समजतही नाही, त्याच्या आतमध्ये सगळं हे जात आहे. प्रशासनाच्या चुकीमुळं इथं जिवंत अग्नी देऊन इथं त्या दिवशी अग्नितांडव जो झाला आणि ज्याच्यातनं तिरडी आंदोलन आम्ही त्या दिवशी उभं केलं, त्याच दिवशी आम्ही त्यांना सांगितलं होतं अठ्ठेचाळीस तासामध्ये जर ठोस निर्णय या नवले पुलाबाबत जर तुम्ही घेतला नाही तर इथंच आम्ही दशक्रिया सुद्धा घालू. त्यानुसार आज आम्ही दशक्रिया घालतोय. आत्ता दहा दिवस उलटत आले तरी देखील अजूनही कुठल्या प्रकारची ठोस अशी उपाययोजना कुठलीही घोषित झालेली नाहीये. तर याचं दुःख आहे आम्हाला. परंतु आता आज दशक्रिया हा संपल्यानंतर पंधरा दिवसाची आणखी आम्ही आज त्यांना मुदत देतोय की हा एलिव्हेटर ब्रिज पहिला बांधायला लगेच सुरुवात तातडीने करा. जर तसं नाही झालं तर येत्या पंधरा दिवसामध्ये हा रस्ता खोदून आम्ही रस्ताच बंद करून टाकू. कळत नाहीये, कारण जर केंद्रीय मंत्री जर गडकरी साहेब म्हणतात की तीन हजार कोटी रुपये दोन हजार एकवीस पासून त्यांच्याकडे जर पडून आहेत, रस्ता करण्यासाठी लागणारी जर निधी जर त्यांच्याकडे उपलब्ध आहे, याचा अर्थ प्रशासनाकडनं प्रस्ताववरती व्यवस्थित जात नाहीये आणि प्रस्ताव न गेल्यामुळे तो मंजूर होत नाहीये आणि मंजूर होऊन त्याच्यावरती काम होत नाहीये. इथं भौगोलिक परिस्थिती तशी आहे की दुसरीकडनं म्हणजे कात्रजचा जो जुना रस्ता आहे त्या रस्त्याने वाहतूक वळवता येऊ शकते, इथं काम करायला तशी अडचण नाही, तरी देखील पंधरा वर्ष शंभर बळी होस तोपर्यंत हे प्रशासन का वाट पाहतंय हा खरा प्रश्न आहे.
स्थानिक नागरिक म्हणून नवले पूल जागा आमच्या घराच्या जवळ असून देखील या ठिकाणी यायची आम्हाला प्रचंड भीती वाटते. नवले पूल नाव ऐकलं तरी भीती वाटते आणि या ठिकाणी यायची इच्छा होत नाही. पुढचं काम नाही झालं तरी चाललं असं वाटतं, कारण काम नाही झालेलं परवडलं जीव जाण्यापेक्षा अशी सिच्युएशन होतीये. वारंवार या ठिकाणी अपघात होत आहेत. प्रशासन मात्र काही घटना घडली की तात्पुरती काहीतरी येऊन आम्हाला गाजरं देतात, आश्वासन देतात आणि ऍक्सिडेंट होताना मात्र काही थांबत नाहीत. वारंवार या ठिकाणी मोठे मोठे ऍक्सिडेंट होत आहेत, जे आठ बळी या ठिकाणी गेले, त्याच्यानंतर देखील वाहनाला वाहनं धडकत आहेत आणि काही कारणं देऊन इथं आम्हाला दरवेळी फक्त दिशाभूल केली जाते. याच्यावर ठोस कारण कार्यक्रम कुठलाही राबवला जात नाही. जर एवढे पगार देऊन या कामासाठी अधिकारी आपण नेमतो आणि एवढा राष्ट्रीय महामार्ग आहे, हा काही लोकल नाहीये, त्याच्यावर अजूनही ठोस उपाय होत नाहीये. घरातील कर्ते लोक जात आहेत, कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत, पण प्रशासनाला जाग येत नाही. हे निश्चितच एक दुर्भाग्य आहे. कोणाला माहित आहे की नाही माहित नाही, पण या रोडचं काम चालू असताना या ठिकाणी गोलमाल पिक्चरचं शूटिंग झालं होतं, तर ते शूटिंग करतानापासून यांनी इथं गोलमाल करायचा का, हा गोलमालच त्यांनी डोक्यात ठेवलेला दिसतोय. म्हणून आम्हाला निश्चितच नवले पुलाची जागा आमच्या स्थानिक नागरिकांच्या जवळ असल्याची भीती देखील वाटते व त्रास देखील होतो की आमच्या जवळच्या जागेचं नाव हे खराब होत चाललेलं आहे.
जे इंजिनियर असतील, त्यावेळेचे जे प्रशासन असेल, त्यांनी याचा अंदाज घ्यायला हवा होता की ह्या तीव्र उताराने गाड्या गेल्यानंतर पुढे काय होईल, कारण हे सगळे प्लॅनिंग अगोदर होतं आणि नंतर काम होतात. नियोजन करूनच कामं करतात ना, मग हे तीव्र उतार का लक्षात आले नाहीत? आणि आता सुद्धा निधी टाकलाय, शासन सांगतं आम्ही काम करणार आहे, आम्ही काम सुरू करणार आहे, हे नियोजन करणार आहे, ते नियोजन करणार आहे, परंतु अपघात होताना काही थांबेनात आणि त्याच्यावर.
मृत्युमुखी पडलेले आणि अग्नितांडव त्या दिवशी जो झाला त्या अनुषंगाने भूपेंद्रभाऊ मोरे आणि पंचक्रोशीतल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आज दशक्रिया विधी घेण्याचा कार्यक्रम आम्ही इथे घेतलेला आहे. एवढं सगळं करून सुद्धा प्रशासनाला जाग यायला तयार नाही आहे. किती लोकांचे अजून बळी घेतल्यानंतर तुम्ही याच्यावरती उपाययोजना करणार आहात? मंत्री आले, हवाई मंत्री आले, अजून इथले आमदार आले, खासदार आले, सगळे लोक येऊन गेले. तुम्ही पाच हजार रुपये दंड इथे सांगितला. पैसेच फक्त म्हणजे कुठलीही गोष्ट झाली की त्याच्यावरती तुम्ही फाईन लावणार का आणि पैसे उकळणार का? हेच प्रशासनाचं आजकालचं कार्य राहिलंय का, हे मला तुमच्या माध्यमातून प्रशासनाला विचारायचं आहे. आपण.
आपण आता ज्या ठिकाणी उभे आहोत या पुलावर दहा दिवसापूर्वी आठ जणांचा मृत्यू झाला होता आणि त्याच आज दहा दिवसानंतर या बा नरे गावाचे सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली दशक्रिया हा केला जातोय. खरं तर हा तिरडे आंदोलन केल्यानंतर आज दशक्रिया विधी हे दशक्रिया विधी हेही केला जात आहे. खरं नारायण मंदिर ते वारजे उड्डाण पुलापर्यंत हा उड्डाण पूल कधी होणार आणि ते भूपेंद्र मोरे यांनी जर पंधरा दिवसात उपाययोजना केल्या नाही तर हा खोदला जाईल असा इशारा भूपेंद्र मोरे यांनी दिला असून नवले पूल परिसरातील नागरिकांचा जीव सुरक्षित कधी होणार हा प्रश्न ऐरणीवर आहे. सी चोवीस चोवीस ताससाठी अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.